क्रमांक तीन मध्ये सन्माननीय केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवलेंची प्रभा सभा जाहीर सभा संपन्न झाली आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार म्हणून अधिकृतरित्या मला जाहीर केल्यानंतर मी प्रत्येक घरोघरी जनतेच्या मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या दरम्यान मिळतो आणि अशा प्रकारच्या सभेच्या माध्यमातूनही उत्स्फूर्तपणे या प्रभागातील जनता उपस्थित राहून येणाऱ्या पंधरा तारखेला शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आयचा अधिकृत उमेदवार म्हणून मला निवडून देण्यासाठी सज्ज झाले, अशा प्रकारचे चित्र या उपस्थित जनतेच्या चेहऱ्यावर दिसतं आणि येणाऱ्या नजदीकच्या कालावधीमध्ये या प्रभागाचा विकास हा एकच ध्यास समजून आम्ही काम करू अशा प्रकारचा मी शब्द देतो.
अ, इथल्या नागरिकांना काय आपण आव्हान कराल?
इथल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सोडवणारच, परंतु प्रामुख्यानं वनजमिनीवरचा विषय आहे. येथील वनजमिनीवर असणाऱ्या झोपडपट्टीला इतरत्र न जाता ह्याच ठिकाणी त्यांना इमारतीमध्ये हक्काची घरं मिळावी म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे आणि हा ठाम आत्मविश्वास आहे की इथली कुठलीही जनता कुठेही जाणार नाही, याच ठिकाणी त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळेल. कारण मी मोठ्या आत्मविश्वासानं का सांगतो, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे विश्वासू सहकारी म्हणून आपले उत्तर मुंबईचे खासदार सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुषजी गोयल साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे विश्वासू सहकारी म्हणून स्वयंसमूह पुनर्विकास कॅबिनेट मंत्री दर्जा असणारे प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे गटनेते सन्माननीय आमदार प्रवीण भाऊ दरेकर आहेत. या मागाठाणे विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे आहेत, पूर्व नगरसेवक बाळकृष्ण बीड आहेत आणि ह्या साऱ्यांच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या जनतेला मी आश्वासित केले, तुम्हाला इतरत्र न जाता ह्याच ठिकाणी तुम्हाला हक्काची आणि पक्की घरं मिळतील आणि जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मी प्रामाणिक प्रयत्न करेन अशा प्रकारचा शब्द दिला आहे आणि तो शब्द साकार करण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रामाणिक प्रयत्न करेन.
रामदास आठवले स्वतः होते, भव्य सो- अ, प्रचार.
या ठिकाणी रामदास आठवले साहेबांना मानणारा आंबेडकर चळवळीच्या विचाराचा एक मोठा वर्ग आहे आणि त्यामुळे निश्चितच त्यांच्या येण्यानं आमच्या निवडणुकीमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय आणि केतकीपाड्यांचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात त्यांनी आश्वस्त केलंय. आमचे केंद्रीय मंत्री आहेत, आम्ही दोन आमदार आहोत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मार्फत मार्फत इथल्या मूलभूत सुविधा आणि त्यांचं पुनर्वसन करण्यावर आमचा भर राहील. आणि आज आठवले साहेबांनी सुद्धा सर्व आंबेडकरी जनतेला महायुतीला या वॉर्डामध्ये प्रकाश दरेकर यांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
येत्या पंधरा तारखेला मतदान आहे, तर आपण इथल्या अ, नागरिकांना काय सांगाल?
त्या नागरिकांनी या ठिकाणी भरघोस मतांनी प्रकाश दरेकरांना निवडून आणावं, कारण आम्ही करू शकतो. समोर जे अपक्ष उमेदवार आहेत, काँग्रेसचे आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नाहीये. शेवटी ह्या निर्णय करायचे तर सरकार लागतं. उद्या महापालिकेत सत्ता आमची येणार आहे, राज्यात सरकार आमचं आहे, केंद्रात आहे, तर जे काय करू शकतो ते आम्ही करू शकतो. यावर लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळे लोकांच्या आशा वाढलेल्या आहेत आणि नक्कीच त्यांच्या आशा अपेक्षांचा भंग होणार नाही. आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ.